तुम्ही पण या दिवाळीत थोडा थोडा वेळ काढा आणि आपल्या घरच्यांसोबत ना दिवाळी साजरी करा, कारण सुख पैशात नाही, आपल्या लोकांमध्ये आहे बघा. काय म्हणता मित्रांनो आणि सोबत मैत्रिणींनो बघा, कॉलेज आपलं एकदम मस्त झालं आहे. आता निघायची बारी आपल्या रूमवर. रूमवर येऊन पहिले आंघोळ वगैरे करून मी घेतला स्टाईलमध्ये कांदा कापायला, कारण भूक खूपच लागली होती, कंट्रोल होत नव्हतं. व्यवस्थित कांदा आणि टमाटे कट केले. आणि आज आमचा स्पेशल माणूस डाळ बनवणार आणि त्याच्या हातची डाळ म्हणजे ए वन असते, तो म्हणजे बघा आमचा एक नंबरचा कुक मनोज भाऊ. इकडं आमचा मनोज आता म्हणतोय डाळ, चला म्हणलं तोपर्यंत आपण आपला रूम आणि बॅग पॅक करू, कारण बघा दिवसभर अभ्यास, कॉलेज, हॉस्पिटल पण झालं आपलं, पोस्टिंगही झाली आणि आता अखेर आली होती वाट पाहिलेली सुट्टीची बघा, दिवाळीची सुट्टी. बॅग भरतोय, कपडे ठेवतोय, पण मनात मात्र फक्त एकच विचार, घरी जायचं आहे. आईचा स्वयंपाक, बाबांचं हसू आणि दिवाळीतला तो घरभर दरवळणारा फुलांचा सुगंध बघा, हे सगळं पुन्हा अनुभवायचं आपल्याला. आपल्या लोकांसोबत दिवाळी साजरी करणं म्हणजे खरं सुख बघा, कारण दिवे फक्त घर उजळत नाहीत, ते मनही उजळवतात. यावेळी फक्त एकच इच्छा, काम, तणाव सगळं बाजूला ठेवून थोडं स्वतःसाठी आणि आपल्या लोकांसाठी जगायचं आहे आपल्याला बघा. जिथं बसत नाही तिथं आपल्याला कोचू कोचू गोष्टी बसावं लागले. बॅगही व्यवस्थित पॅक वगैरे केली, सगळं बिनकामाची वस्तू ठेवून टाकली मध्ये, वर काही नको म्हणलं, सगळं काम आपल्या जात व्यवस्थित. आता होती फक्त बारी सगळ्यांना जिथल्या तिथं लावायची, ते आपण पहिलं करून घेऊत म्हणलं. कारण बघा जर मी जातो एक सगळं व्यवस्थित ठेवून नाही गेलो तरी पूर्ण येताना पूर्ण खराब होईल, किडे वगैरे लागतील. तर सगळं काम आपलं झालं कंप्लीट. आता आपल्याला लवकरच निघायचं आहे घरला, तोपर्यंत बाय, भेटतो ना उद्या मी.